करा. नमस्कार.
नमस्कार.
भोडणी शिक्षण प्रसारक मंडळ शिक्षण संस्था चालकाचे माजी मुख्याध्यापक तानाजी घारगे हे आज पुणे शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर, सेंट्रल बिल्डिंगच्या समोर उपोषणाला बसलेलं आहे. आणि भोडणी शिक्षण प्रसारक या संस्थेमध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर तुम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात, तर काय मागणं आहे तुमची?
मी श्री गार्गी तानाजी माधव 1991पासून ते आज तागायत म्हणजे 31/5/2022ला रिटायर झालेलो आहे. माझं सेवा पुस्तक भरलेलं नाही आणि सह्या करत नाहीत अध्यक्ष. पेन्शन प्रकरण तयार करून ताबडतोब जिल्हा परिषदेला पाठवावे आणि मला आर्थिक विवंचना फार आहे, तर माझं पेन्शन पेपर दिले पाहिजेत. आणि मी एकदम बीपीने आणि डायबेटीसने आयुक्त साहेबांना भेटलेलो आहे.
आयुक्त साहेबांना भेटले का तुम्ही? काय बोलले ते पण सांगा.
हां, आयुक्त साहेब म्हणाले संस्थेला आदेश दिलेला आहे, शिक्षणाधिकाऱ्याला दिला आहे आदेश, ताबडतोब यांची कारवाई करण्यात यावी, पेन्शन पेपर पाठवण्यात यावेत. आणि त्या दृष्टीनं गोळे साहेबांनी शब्द दिला आहे की मी करून देतो सगळे, परंतु अजून काय कारवाई झालेली नाही. कारवाई करत नाहीत, नुसती टाळाटाळ करतात आणि सेवा पुस्तक संस्थाचालक आणून देत नाही. त्याच्यामुळं मी अजून उपोषण सोडलेलं नाही. संस्थाचालकांनी आम्हाला पाक रस्त्यावर आणलेलं आहे आणि सारखी मागणी वाढत आहे, त्याच्यामुळं मी काय त्यांची मागणी पुरू करू शकत नाही. जेवढं होतं आहे माझ्याजवळ तेवढे मी देऊन टाकलेले आहेत पैसे आणि अजून बी तसंच मागते, त्याच्यामुळं मला काय देता येत नाही. मी उपाशी मारायला लागलेलो आहे. तरी ताबडतोब माझं पेन्शन पेपर आणि पेन्शन सुरू करण्याची व्यवस्था करण्यात यावी.